नमस्कार, सोनल्स किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मेथीच्या गोड आंबोळ्या बनवून दाखवणार आहे. त्या बाळंतीण देखील खाऊ शकतात आणि थंडीच्या महिन्यामध्ये ह्या नक्की आपण बनवून खावाव्या आणि छान अशा जालीदार ह्या तयार देखील होतात. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, छान अशा मऊ होतात. तर चला आपण सुरुवात करूया आंबोली बनवण्यासाठी. एक वाटी आपण तांदूळ घ्यायचे आहेत. तर बघा, ही एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आहे ना थोडे जाड आहेत, तुम्ही पाहू शकता. मी एकदम तुम्हाला जवळून दाखवते. तर हे एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत, हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपण 2 चमच मेथीदाणे घालायचे. तर बघा, हा एक चमच फुल भरून घेतलेला आहे आणि हा दुसरा चमच. तर चमच तुम्ही पाहू शकता, ह्या चमच मी घेतलेले आहेत 2 चमच मेथीदाणे. त्याच चमचने आपल्याला 1 चमच उडदाची डाळ घ्यायची आहे. तर फुल भरून असा हा चमच आपण उडदाची डाळ घ्यायची 1 चमच. तर उडदाची डाळ आणि मेथीदाणे पण आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मी तांदळाचं डबल पाणी घेतलेलं आहे त्या वाटीमध्ये. आणि ह्या बाउलमध्ये पण बघा तुम्ही, मी स्वच्छ धुवून घेतलेले मेथीदाणे आणि डाळ, त्याच्या पण डबल मी पाणी ठेवलेलं आहे. तर ह्या दोन्ही वस्तू आपल्याला छान अशा 4 तास त्या भिजत ठेवायच्या आहेत. आपले तांदूळ आणि डाळ आणि ते मेथी आपण छान भिजून घेतले 4 तास, पाहू शकता तुम्ही छान असं भिजलं गेलेलं आहे. आता आपण हे दोन्ही मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. तर हे सगळे तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेत आहे. ही डाळ आणि मेथी जी भिजलेली आहे ती पण आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. एक वाटी मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते पण आपण ह्याच्यामध्ये घालूया. अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे कापून मी चिरून, तो पण आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. आणि आता हे सगळे मी मिक्सरला बारीक करून घेते. तर हे बारीक करून आपलं झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घातलं होतं वाटण्यासाठी, तसं लागेल गरजेनुसार तसं पाणी घालायचं. आणि एकदम बघा पाहू शकता एकदम बारीक असं आपल्याला स्मूथ वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे. एक टोप घेतलेलं आहे, त्या टोपामध्ये आपण हे सगळं काढून घ्यायचं आहे. तर मी हे सगळं काढून घेत आहे टोपामध्ये. तर हे सगळं आपलं काढून झालेलं आहे टोपामध्ये. तर आता हे घट्ट आहे, तर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं तर त्याच्यामध्ये मी हे पाणी घालून धुवून घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. आणि आता हे हाताने आपण मिक्स करूया. तर हे आपण जसं डोशाला करतो त्या पद्धतीने आपण हे मिक्स करायचं आहे छान.
तर हे मी हाताने छान मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही आहे आणि एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आहे, लागेल तसं आपण पाणी घालायचं. तुम्ही पाहू शकता ह्या प्रकारे आपल्याला ते बनवायचं बॅटर. इतकं आपल्याला ते पातळ किंवा घट्ट बोललात तर असं पाहिजे आपल्याला ते. छान असं हाताने ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता आपण याच्यावर झाकण लावायचं आहे आणि उबदार ठिकाणी ते 8 तास आपण ते फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 8 तास झालेले आहेत. आता आपण बघूया, तुम्ही पाहू शकता छान आपलं पीठ फुललेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता छान असं हे आपलं फर्मेंट झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालत आहे आणि आपल्याला जास्त असं जोरात मिक्स करायचं नाही, असं हलकंसं मिक्स करायचं आहे. जास्तचं फेटून घेतलं तर त्याला जाळी छान येत नाही, तर असं हलक्या हाताने आपण ते मीठ मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्या आंबोळ्या बनवायला घ्यायच्यात. गॅसवरती मी फ्राय पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं अगदी आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि फ्राय पॅन आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे, एकदम कडकडीत असं बघा धुवा आला पाहिजे. आणि आता हे आपण तूप घातल्यानंतर थोडं पुसून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला थोडा कमी करायचा आहे. तर आपण ह्याच्यावरती आंबोळी घालूया. तर असं हे पीठ आपण घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं अगदी पसरवायचं आहे, जास्त पसरवायचं नाही आहे, थोडंसंच पसरवायचं आहे. तुम्ही पाहू शकता बघा तुम्ही छान त्याला जाली सुटत आहे. तर आता हे आपण एक साईडला 1 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे आंबोळी. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान जाळी फुटलेली आहे. आता बघा मी वरून थोडंसं तूप घालत आहे. तर आपण हे चमचनी थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. वरती सुकलेले आहे आंबोळी, त्याच्यानंतरच आपण त्याच्यावरती तूप घालायचं. तर या प्रकारे आपण तूप घालून घेऊया. आणि आपण ही आता अलगस अशी चारी बाजूनी चमचने ती फिरून घ्यायची आणि पलटी करूया. पाहू शकता दुसऱ्या साईडला देखील छान अशी जाळी पडलेली आहे बघा तुम्ही. आणि आपण ह्या साईडला पण छान अशी थोडी भाजून घेऊया. आणि ही गोड आंबोली आहे ना आपण तुपामध्ये करायची तर छान लागते. तर आपण आता पलटी करून बघूया दुसरी साईड पण. तर तुम्ही पाहू शकता दुसरी साईड देखील आपली छान भाजली गेलेली आहे. आता ही आंबोळी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम मऊ छान अशी जालीदार ही आंबोळी तयार होते. आता आपण दुसरी पण आंबोळी करून घेऊया. पीठ घालत आहे मी. तर ह्या 2 पाळ्या मी पीठ घातलेलं आहे. छान अशी आपण पसरून घेऊया. जास्त पातळ नाही करायची आपण, थोडी जाडसरच ठेवायची ती.
पाहू शकता तुम्ही, छान अशी त्याला जाळी पडत आहे. बघा तुम्ही, किती सुंदर अशी जाळी येत आहे. तर वरती सुकल्यानंतर आपण तूप घालायचं आहे. तुपाने खूप छान अशी आंबोळी लागते. तर नक्की तुम्ही तूप घाला, असं काही नाही तुम्ही तेलात पण करू शकता, पण तुपाने थोडी चव वेगळी येते. आता ह्या साईडला भाजून झालेली आपली आंबोळी आपण छान अशी पलटी करून घेऊया. पहा तुम्ही, किती छान असा सुंदर त्याला रंग देखील आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता दुसऱ्या साईडला पण आपण भाजून घ्यायचे आहे. तर दुसरी साईड पण बघूया आपण पलटी करून. तर तुम्ही पाहू शकता, दुसरी साईड देखील छान आपली भाजून झालेली आहे. तर आता आपण ही आंबोळी काढून घ्यायची आहे आणि सगळ्या आंबोळ्या अशाच करून घ्यायच्यात आपल्याला. तर तयार झालेल्या आहेत आपल्या मेथीच्या गोड आंबोळ्या. तुम्ही पाहू शकता, छान अशा जालीदार ह्या तयार होतात आणि खूप छान अशा मऊ पण होतात. तर तुम्ही नक्की ही रेसिपी घरी करून बघा आणि बाळंतीण असेल तिने तर नक्कीच ह्या आंबोळ्या बनवून खायच्या. सगळ्याच महिलांनी खायच्या. थंडीच्या महिन्यामध्ये खाल्लेल्या चांगल्या असतात ह्या महिलांसाठी. आणि कशा झाल्या तुमच्या त्या मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी आंबोळीची रेसिपी कशी केली ते देखील माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.